नमस्कार, मी आपलं स्वागत करतो माळेगाव येथे असलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये. सध्या आपण आलेलो आहोत ही हळद पाहण्यासाठी. सेलम व्हरायटीची हळद आहे आणि पाहू शकता उत्पन्न कसं आलेलं आहे. तर या ठिकाणी हे ऑर्गॅनिक औषध वापरलेलं आहे. तर सरांना थोडं ऑर्गॅनिक औषधाबद्दल आणि ह्या हळदीबद्दल विचारू. सर, प्रथमतः तुमचं नाव काय?
माझं नाव गोपीनाथ जाधव आहे आणि या हळदीला मी ऑर्गॅनिक आतापर्यंत 7 डोस दिलेले आहेत. हे सेंद्रिय आहे.
पूर्णपणे सेंद्रिय आहे का? याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रसायन नाही?
याच्यामध्ये कुठलंही केमिकल नाही, पूर्ण 100% सेंद्रिय आहे.
पाहू शकता तुम्ही या हळदीची क्वालिटी, सेलम व्हरायटीची हळद आहे.
आणि शेतकऱ्याचा खर्च पण कमी झालेला आहे. आतापर्यंत या हळदीला 10,000 रुपये खर्च झालेला आहे.
आणि हे शेतकरी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी आहेत.
हा, शेतकऱ्याचं नाव, नंबर पूर्ण पाहू शकता तुम्ही.
शेतकऱ्याचा एकदा पत्ता सांगा.
आनंदराव अमराबाद, अर्धापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
आणि हे त्यांचं ऑर्गॅनिक औषध आहे.
हा,
मला वाटतं कुठेतरी या ठिकाणी ऑर्गॅनिकला प्रमोट केलं पाहिजे आपण, कारण की सध्याच्या रोगराईच्या काळात आपल्याला ह्याची खरंच गरज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सॉईलची जी अनफर्टिलिटी आहे रासायनिक खतांमुळे, त्याची फर्टिलिटी वाढवण्यासाठी सॉईलची आपल्याला कुठेतरी ऑर्गॅनिक मॅटरकडे, ऑर्गॅनिक गोष्टींकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे आपण.
गरज आहे.
आणि ऑर्गॅनिकमध्ये तुम्हाला शेतीचा खर्च पण, म्हणजे जे तुम्ही लागवड करताना जे खर्च करता त्याच्या केअरसाठी, तो पण कमी होईल. सर, अजून काही आणि हे कोणत्या कोणत्या पिकाला यूज करू शकता?
हे सगळ्या पिकाला यूज करू शकता सर. केळीला, ऊसाला, कापसाला, टमॅटो, बैंगन, मिरची, जेवढे आपले फळ भाज्या कुठल्याही पिकाला आपण ग्लो ग्रीन यूज करू शकतो.
याच्या व्यतिरिक्त कोणत्या पिकाला यूज केला आहे तुम्ही आणि त्याचा काही रिझल्ट?
मी सर्व दोन वर्ष झालं सगळ्या पिकाला यूज केलेला आहे सर. संत्रा, मोसंबी, आंबा, चिकू सगळ्या झाडाला वापरलेलं आहे.
तर हे काही असं ऑर्गॅनिक औषध आहे. आणि सर, आपला एकदा शेवटचा नंबर सांगा,
माझं नाव आहे गोपीनाथ जाधव. माझा नंबर आहे 7756861607.
जेणेकरून आपण यांच्याकडून हे औषध घेऊ शकता आणि ऑफलाईन तुम्ही वसमत आणि अर्धापूरवरून परचेस करू शकता, उपलब्ध आहे.
अर्धापूर येथे हा उपलब्ध आहे.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो आणि शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा हे औषध जर तुम्हाला आवडलं असेल आणि हा पीक बघून तुम्हाला काय वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा.